आणि आता जीवनगौरव अनन्य सन्मान पुरस्कारानं गणपतराव देशमुख यांचा गौरव करण्यात येणार आहे. मी माननीय नितीनजी गडकरी यांना विनंती करतो, माननीय सुशीलकुमारजी शिंदे यांना विनंती करतो की आपण कृपया त्यांचा सन्मान करावा. मी नितीनजी गडकरी यांना विनंती करतो त्यांनी शाल आणि सन्मान चिन्ह गणपतराव देशमुख यांना द्यावं. सुशीलकुमारजी शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी मानपत्र देऊन आबांचा सन्मान करावा. निंबोरकर सर या ठिकाणी आहेत, मी सरांना विनंती करतो सर आपण या सन्मान सोहळ्यामध्ये कृपया सहभागी व्हावं. आणि महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व गणपतराव देशमुख यांचा या ठिकाणी महाराष्ट्राच्या वतीनं सन्मान करताना आम्हाला अत्यंत आनंद होतो. धन्यवाद आबा. राजकारणात आजही आपल्यासारखी व्यक्तिमत्व आहेत असं कोणाला सांगूनही खरं वाटणार नाही, पण खरंच आपण इतिहास घडवलाय. यानंतर मी विनंती करतो गणपतरावजी देशमुख यांना त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
हे काढून टाक. व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय नितीनजी नितीनजी गडकरी साहेब, दुसरे मान्यवर सुशील कुमारजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रकांत दादा, एकनाथजी शिंदे साहेब, विरोधी पक्षाचे नेते राधाकृष्ण विखे पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर लेफ्टनंट जनरल राजेंद्रजी, समोर बसलेले माझ्या पक्षाचे शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस माझे ज्येष्ठ सहकारी जयंतराव पाटील, विधानसभेतील सहकारी असं ज्यांना निरनिराळ्या क्षेत्रामध्ये विशेष प्रावीण्य केले म्हणून सन्मानित केलेले यापूर्वीचे सगळे मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले बंधूंनो आणि भगिनींनो, या ठिकाणी पुरस्कार स्वीकारताना मला आनंद होतो. पण त्याबरोबर माझ्या मनामध्ये ही भावना आहे, हा माझा व्यक्तिशः पुरस्कार नसून ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या मतदारांनी गेल्या पन्नास पंचावन्न वर्षामध्ये मला आशीर्वाद दिले, खऱ्या अर्थानं त्यांचा हा सन्मान आहे असं मी मानतो. सांगोला तालुका हा परंपरेनं दुष्काळी तालुका, पिण्याचं पाणी आणि शेतीचं पाणी हे प्रामुख्यानं त्या तालुक्याचे, त्या मतदारसंघाचे प्रश्न. मगाशी सांगितल्याप्रमाणे पिण्याच्या पाण्यासाठी चंद्रभागेवरून तेहतीस किलोमीटर पाणी आणलं आणि या मतदारसंघातील एक्क्याऐंशी गावामध्ये पंच्याहत्तर पंच्याहत्तर किलोमीटरपर्यंत ते लांब नेलं. हे मी केलं असं म्हणणार नाही, कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी चळवळीच्या जोरावरती हे केलेलं आहे, याचा मला रास्त अभिमान आहे. जास्त इथं बोलणार नाही, पण शेतीच्या बाबतीमध्ये सांगोला घ्या, आटपाडी घ्या, जत घ्या, तेरा दुष्काळी तालुके, या दुष्काळी तालुक्याला पाणी मिळावं म्हणून क्रांतीवीर नाना पाटलाचे प्रतिसरकारमधले सहकारी क्रांतीवीर नागनाथ अण्णा यांनी चळवळ उभा केली. त्या चळवळीमध्ये त्यांचा सहकारी म्हणून काम करून गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये शेतीच्या पाण्यासाठी परिषदा घेतल्या मोर्चे काढले, चार चार आठ आठ दिवस धरणं धरली आणि खऱ्या अर्थानं टेंभूसारख्या, म्हैसाळसारख्या योजना, ताकारीसारख्या योजना एकोणीसशे शहाऐ एकोणीसशे शहाण्णव सालामध्ये सुरू झाल्या. पण खरी गती मिळाली ती या ठिकाणी बसलेले गडकरी साहेबांनी दुष्काळाचे प्रश्न हटवायचे असले, महाराष्ट्राच्या शेतीमध्ये विकास करायचा असला, महाराष्ट्रातलं ग्रामीण भागातलं दारा दारिद्र्य आणि बेकारी घालवायची असली तर महाराष्ट्राचं सिंचन क्षेत्र चव्वेचाळीस टिका चव टक्क्यापर्यंत गेलं पाहिजे अशा तऱ्हेचा अशा तऱ्हेची घोषणा केली, कानमंत्र दिला. त्यातून ए I B P योजने ही बंद झालेली असल्या तर असली तरी प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना त्यातून महाराष्ट्राला सव्वीस प्रकल्प मिळाले, त्यातून सांगोले मतदारसंघाला दोन प्रकल्प मिळाले. आणि या दोन वर्षाच्या काळामध्ये ते प्रकल्प पूर्ण होणार आहे. त्याच्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार निधी देणार आहे. खऱ्या अर्थानं मी जे समाजकारण केलं, राजकारण केलं, हे दोन वर्षात प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर सांगोले तालुक्यातलंच नव्हे तर आजूबाजूच्या तालुक्यामध्ये सुद्धा दुष्काळाचं निवारण आणि निर्मूलन होणार आहे अशी खात्री झाली आणि मला एक समाधानाची भावना. याच्यामध्ये आम्हीच प्रयत्न केले असं मी म्हणणार नाही, अनेकाचे प्रयत्न असतील. मला वाटतं जास्त काही बोलत नाही. इथं जी चो <clears throat> जी चोवीस <clears throat> यांनी या ठिकाणी पुरस्कार दिला त्यांचं मी कौतुक करतो. माझ्याबरोबर महाराष्ट्रातील अनेक ज्यांनी विशेष प्राधान्य दिलं त्यांनाही पुरस्कार दिला, त्याबद्दल अंतःकरणपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द मी पुरे करतो.